सगळे सोयरेच्या अधिसूचनेच्या अंमलबजावणीशिवाय शांत बसणार नाही असा इशारा मनोज जरांगेंनी सरकारला दिलाय. आता पुन्हा आंदोलन तीव्र करण्याशिवाय पर्याय नाही असं देखील वक्तव्य जरांगेंनी केलंय. आरक्षणाच्या कायद्यानंतर जरांगेंकडून पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार आहे आणि मराठ्यांमुळे शिंदेंचे पांढरे कपडे अन्यथा ठिगळाचे कपडे घालावे लागतील असं म्हणत मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केलाय.
कालच सांगितलं आम्हाला त्याशी देणं घेणं नाही, ते टिकून येत नाही टिकू. आता दिलं गोरगरिबांनी दिलं, 2-3 जणांना लागत होतं, 100-150 लोक घेणार आहेत. दिलं गोरगरिबांनी त्यांना, त्यांनी गोरगरिबाला द्यायला पाहिजे होतं. ते टिकल नाही टिकल त्यात नाही पडायचं आम्हाला. आम्हाला आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या लेकरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण या ओबीसी आरक्षणातून मिळतं. आमच्या नोंदी सापडल्या आहेत, आम्ही कोणाचं हिसकून घेत नाहीत, कोणाला धक्का नाही बुक्का नाही काही नाही, त्यांचं त्यांनाच हे, आमचं आम्हालाच हे. आमच्या पोराच्या बाजूने हे उठला नाही याची गरज काय? मी म्हणतो वय त्याला इतकं मोठं केलं त्याची गरजच काय आपल्याला? आपल्या लग्नाला यावा, ते काय वावरात नागर हाणायला येत नाही एखादबार आपल्या, नावत हाणायला येत नाही ना, 100 रुपयाचा बाजार घेऊन देत नाही. ह्यो कामाचा काय आहे नेमक्या आपल्या? उलट त्याच्या अंगावर जे पांढरे कडक कपडे आहेत ना ते माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे आहेत. हो, नसता तुला ठिगळाचेच कपडे घालावे लागले असते. ध्यानात ठेव, हवा आणखी नाही येऊ देऊ नको, मागं वळून बघ थोडा विचार कर. ज्या ज्या समाजाने ज्या ज्या वेळेस एखाद्याला डोक्यात घेतलं ना त्याला आणखीन गुलाल लागून दिलेला नाही आणखीन. कारण मुख्यमंत्री साहेबांवरती या राज्यातल्या लोकांचा विश्वास आहे की ते देतील, त्यांनी विश्वासघात होईल असं वागू नये, म्हणजे स्पष्टच सांगतोय, त्यांनी विश्वासघात समाजाचा होईल असं त्यांनीच वागू नये. पदाला दुय्यम किंमत द्यावी, पण समाजाची त्यांच्याबद्दलची जी भावना आहे ती त्यांनी थोडीसुद्धा ढळू देऊ नये, थोडीसुद्धा. कारण शेवटी समाजच मोठा असतो, ती ती त्यांनी ढळू देऊ नये, त्यांनी मनानेच सांगावं थोडी अपूर्ण आहे शपथ माझी आणखी अंमलबजावणी होईपर्यंत. कारण त्या व्यासपीठावरूनच वाशीचे आम्ही सांगितलं होतं या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. कालचा अधिवेशनात जनतेला फायदा व्हायला पाहिजे होता. तुम्हाला तुम्ही मोठे समजत असताल निर्णय घेऊन, जनता नाही ना म्हणत. आता किती खुशी व्हायला पाहिजे होती. मी मागं सांगितलं होतं तुम्हाला, एकमेकाला जर दिलं तर माणूस खुश होतो, त्याने मला दिलं. आपल्याला इथून 5 किलोमीटरवर जायचं नाही, एखाद्याने मोटरसायकल दिली तर आपण खुश होतो, त्यांनी दिली म्हणून. तुम्ही मोटरसायकल देऊन ते नाराज कसं काय तुमच्यावर? याचा अर्थ तुम्ही मोटरसायकल दिली पण पेट्रोल काढून घेतलं, तुम्ही अंमलबजावणी केली नाही. तेच आरक्षण दिलं तुम्ही पण अंमलबजावणी केली नाही त्याची सगळ्या सोयऱ्याची. कसे लोक खुश होतील? तुम्ही हे बी देऊन ते बी दिलं असतं ना, आज 15 दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता. 15 दिवस मोटर जरी सुरू केल्या असत्या चौकून तुम्हाला धुवायला, आणि सोड्याने साबण जरी घाशील असतं गोट्याने तुम्हाला, तरी 15 दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता. अहो छाती ठोकून सांगतो, गुलाल निघाला नसता तुमच्या अंगावरचा. कळू द्या आणखीन तरी आली समजतो बरं होईल तुम्हाला. आणखीन बी जनतेचा आहे विश्वास 1-2 दिवस तुमच्यावर. एकदा का आंदोलनाची तारीख ठरली बस संपला विषय.
आपण बघितलं, मराठा आंदोलन पुन्हा एकदा तीव्र करण्यासंदर्भातला इशारा मनोज जरांगेंनी थेट सरकारला दिलाय आणि शिंदेंवर सुद्धा टीका केली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. म्हस्केजी, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. आपण बघतोय मुख्यमंत्री शिंदेंवर थेट जरांगेंनी टीका केलेली आहे. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे ते म्हणतायत की पुन्हा एकदा आंदोलन तीव्र करावं लागेल. काय नेमकं म्हणणं आहे तुमचं याबाबत?
manoj jarange यांनी संयम राखावा. हे जे आंदोलन होतं किंवा लोकांची मागणी मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात होतं. यापूर्वी सुद्धा आपण आरक्षण दिलेलं, सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिला, तांत्रिक गोष्टीची कमतरता होती त्यामध्ये, त्या सर्व गोष्टी फुलफिल केलेल्या आहेत. हे आंदोलन मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता होतं. सकल मराठा समाज यांना हे आरक्षण हवं होतं. सगळे सोयऱ्यांचा विषय या संदर्भात नोटिफिकेशन काढण्यासंदर्भातचा, त्याच्यावर आलेले ऑब्जेक्शन, ज्या काही लोकांनी हरकती घेतलेल्या आहेत त्या संदर्भात समिती त्याचं परीक्षण करतंय, त्यामुळे थोडा संयम राखला पाहिजे. सगळ्याच मराठ्यांच्या नोंदी कुणबी म्हणून नाहीये, सगळ्याच मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांच्या नोंदी कुणबी म्हणून नाहीयेत. त्यामुळे सकल मराठा समाजासाठी आरक्षणाचा हा विषय होता, तो विषय eknath shinde साहेबांनी मार्गी लावलेला आहे. आणि या संदर्भात सुद्धा ज्या ज्या हरकती आलेल्या आहेत त्या हरकतींच्या परीक्षण सुरू आहे, त्यामुळे त्यांनी संयम राखावा. अशा पद्धतीने
पण म्हस्केजी, सातत्यानं त्यांना जे सांगितलं जातंय की तुम्ही संयम राखा, संयम राखा म्हणून, तर आता इतक्या वेळा ही गोष्ट झाल्यानंतर आता कुठेतरी आणखी आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत Jarange. थेट मुख्यमंत्र्यांवर टीका झालेली आहे. ते म्हणतात की मराठ्यांमुळे मुख्यमंत्र्यांच्या अंगावर पांढरे कपडे आहेत, नाहीतर ठिगळे लावलेले कपडे घालावे लागले असते. याबाबत आपली प्रतिक्रिया काय आहे?
Jarange यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते त्यांच्या स्वभावानुसार आहे, ते प्रत्येकावर टीका करत असतात, त्यामुळे मला काही याच्यावरती प्रतिक्रिया द्यायची नाहीये. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात आम्हाला सक्त ताकीदही तशी दिलेली आहे की त्यांना जे काय बोलायचं ते बोलू द्या कोणालाही, आपण आपलं काम केलेलं आहे. मराठा आरक्षण या संदर्भामध्ये राज्यपालांची सही झाल्यानंतर लगेचच मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जो काही निर्णय घेतलेला आहे तो आता लोकांना त्याच्याविषयी कळेलच. परंतु त्यांची सक्त ताकीद आहे, नाहीतर
ताकीद दिली म्हणजे नेमकं काय म्हटलंय म्हस्केजी, काय नेमकं सांगितलंय मुख्यमंत्र्यांनी मग तुम्हाला?
माझ्यासारखा प्रवक्ता किंवा काही हे सगळे विषय बाजूला ठेवून मुख्यमंत्र्यांवर तर आम्ही मुख्यमंत्र्यांचे एक समर्थक आहोत, त्यांच्यासोबत काम आम्ही केलेलं आहे, काम करतोय, परंतु आम्ही संयम राखतोय.
ठीक,
एवढंच मला या ठिकाणी बोलायचंय, नाहीतर तसंच मी सुद्धा बोलू शकतो.
जी बर, नरेश म्हस्केजी धन्यवाद, तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.